मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र shrikant shinde हे रिंगणात असल्यानं ठाणे जिल्ह्यातील kalyan loksabha मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. शिवसेनेत पडलेली फूट आणि eknath shinde यांनी अनेक आमदार खासदारांना आपल्याकडे वळवून दिलेले धक्के यामुळे दुखावलेले uddhav thackeray eknath shinde आणि यांच्यासोबत असलेल्यांना अद्दल घडवण्यासाठी इरेला पेटलेले आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत kalyan loksabha मतदारसंघात shrikant shinde यांचा पराभव करण्यासाठी uddhav thackeray एखादा तगडा उमेदवार देतील असा अंदाज बांधला जात होता. मात्र ठाकरे गटाने कल्याणमधून vaishali darekar या फारशा चर्चित नसलेल्या चेहऱ्याला उमेदवारी दिल्यानं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला होता. एकनाथ शिंदे यांचे पुत्र असलेल्या shrikant shinde यांच्या विरुद्ध ठाकरे गटाकडून खेळल्या गेलेल्या अनाकलनीय चालीमुळे ठाकरेंचा समर्थक असलेला वर्गही गोंधळून गेला होता. तसेच प्रचाराच्या रणधुमाळी दरम्यान येथे shrikant शिंदेंना अप्रत्यक्षपणे बाय मिळाल्याचं चित्र दिसत होतं. सोमवारी वीस मे रोजी पाचव्या टप्प्यात झालेल्या मतदानामध्येही त्याचं प्रतिबिंब उमटताना दिसलंय. त्यामुळे kalyan loksabha मतदारसंघात मतदानानंतर shrikant shinde यांचा विजय निश्चित असल्याचं मानलं जात आहे. तसेच त्यांना किती मताधिक्य मिळू शकतं याबाबतचे तर्कवितर्कही लढवले जात आहेत. राज्यात संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अठ्ठेचाळीस पूर्णांक सहासष्ट टक्के मतदान झालंय. त्यामध्ये कल्याण मतदारसंघात फक्त एक्केचाळीस पूर्णांक साठ टक्के मतदानाची नोंद झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर कल्याणमधील मतदानाचा कल कसा राहिलाय आणि shrikant shinde यांच्यासाठी लढत खरोखरच एवढी सोपी होती का? कल्याणमध्ये कोण जिंकतंय कोण हरतंय त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. शिवसेनेतील बंड आणि फूट पडल्यापासून uddhav thackeray आणि eknath shinde यांच्यात कमालीचं वैर निर्माण झालंय, ही बाब सर्वश्रुत आहे. त्यामुळेच शिंदेसोबत गेलेल्या प्रत्येक नेत्याचा पराभव करण्यासाठी uddhav thackeray प्रयत्नशील आहेत. त्यामुळे ठाकरे गटाने kalyan loksabha मतदारसंघावर विशेष लक्ष केंद्रित केलेलं आहे. जरी येथे vaishali darekar यांच्या रूपात तुलनेनं दुबळा उमेदवार दिला गेला असला तरी ठाकरे गटाने shrikant शिंदेंना अडचणीत आणण्याची एकही संधी सोडलेली नाहीये. त्यामुळेच कल्याणमध्येही कुठलाही दगाफटका होऊ नये यासाठी eknath शिंदेंनी हरसंभव प्रयत्न केल्याचं मागच्या महिन्या दोन महिन्यांपासून दिसून येत आहे. त्यातच eknath शिंदेंनी कल्याणची लढाई सोपी व्हावी म्हणून ठाण्यात दुबळा उमेदवार देऊन त्या जागेवर पाणी सोडल्याचा दावाही करण्यात येत होता. एवढंच नाही तर eknath शिंदेंनी निवडणुकीच्या तोंडावर विरोधी पक्षातील अनेक नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे शिंदे गटात पक्षप्रवेश घडवून आणून विरोधी उमेदवाराला कुठलीही संधी मिळू नये अशी तजवीज केली होती. त्याचा फायदा आज झालेल्या मतदानामध्ये shrikant शिंदेंना झाल्याचं दिसत आहे. आता kalyan loksabha मतदारसंघात मतदानाचा पॅटर्न कसा राहिलाय आणि कुणाला कुठून आघाडी मिळाली आहे याचा विधानसभा मतदारसंघ न्याय्य आढावा पुढील प्रमाणे. kalyan loksabha मतदारसंघातील अंबरनाथ विधानसभा मतदारसंघात मागच्या काही काळामध्ये eknath शिंदेंनी मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश घडवून महाविकास आघाडीला खिंडार पाडलं होतं. त्याचा फायदा आज झालेल्या मतदानातून shrikant शिंदे यांना झाल्याचं दिसून येत आहे.
अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातून shrikant shinde यांना बऱ्यापैकी आघाडी मिळाली असून त्यांच्या तुलनेत ठाकरे गटाच्या vaishali darekar ह्या मागे पडल्या आहेत. या मतदारसंघातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे उल्हासनगर. उल्हासनगरमध्ये शिंदे गटाच्या तुलनेत भाजपाची ताकद अधिक आहे. मागच्या निवडणुकीत उल्हासनगरमधून shrikant shinde यांना सत्तावन्न हजार मतांची आघाडी मिळाली होती. मात्र यावेळी येथील वातावरण shrikant shinde यांना तितकंसं अनुकूल दिसलं नाही. त्यामुळे या निवडणुकीत उल्हासनगरमधून shrikant shinde यांना फार मोठी आघाडी मिळेल याची शक्यता कमी आहे. तर ठाकरे गटाच्या vaishali darekar यांना स्वपक्षासह महाविकास आघाडीतील मतदारांची साथ मिळाल्यानं त्या उल्हासनगरमधून बऱ्यापैकी मतदान मिळवताना दिसत आहे. kalyan loksabha मतदारसंघातील तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याण पूर्व. कल्याण पूर्व मतदारसंघातूनही मागच्या वेळी shrikant shinde यांना साठ हजाराहून अधिक मतांची मोठी आघाडी मिळाली होती. मात्र काही महिन्यांपूर्वी येथील भाजपाचे विद्यमान आमदार गणपत गायकवाड आणि शिंदे गटाचे महेश गायकवाड यांच्यात झालेल्या गोळीबार कांडाचा फटका shrikant shinde यांना बसताना दिसत आहे. प्रचारामध्ये गणपत गायकवाड यांचे समर्थक ठाकरे गटासोबत दिसले होते. त्यामुळे येथून गणपत गायकवाड समर्थकांची मतं ठाकरे गटाकडे वळाल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे कल्याण पूर्वमधून shrikant shinde हे पिछाडीवर पडले आहेत असा अंदाज वर्तवला जात आहे. kalyan loksabha मतदारसंघातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे डोंबिवली. दोन हजार एकोणीस मध्ये shrikant shinde यांनी सुमारे त्र्याण्णव हजार मतांची आघाडी घेतली होती. भाजपाचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघातून shrikant shinde यांना यावेळी साथ मिळेल का असा प्रश्न राजकीय वर्तुळात विचारला जात होता. मात्र मतभेद दूर झाल्यानंतर येथील भाजपाचा मतदार shrikant shinde यांच्या मागे उभा राहिल्याचं मतदानामधून दिसत आहे. त्यात डोंबिवलीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रभाव असल्यानं येथे uddhav thackeray यांनी आर एस एसच्या ध्वजाबाबत केलेल्या विधानाचा फायदाही shrikant shinde यांना झालाय. त्यामुळे डोंबिवलीतून shrikant shinde यांना पुन्हा एकदा मोठी आघाडी मिळू शकते. kalyan loksabha मतदारसंघातील पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे अर्थातच कल्याण ग्रामीण. या मतदारसंघात मनसेचे राजू पाटील हे विद्यमान आमदार आहेत. मनसेने लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीला पाठिंबा दिल्याचा फायदा shrikant shinde यांना झाला आहे. मागच्या वेळी येथून shrikant shinde यांना ब्याऐंशी हजार मतांची आघाडी मिळाली होती. मात्र यावेळी shrikant shinde आघाडीवर राहिले तरी त्यांना एवढी मोठी आघाडी मिळण्याची शक्यता कमी आहे. kalyan loksabha मतदारसंघातील सहावा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे कळवा मुंब्रा. अल्पसंख्याक आणि अमराठी मतदारांची लक्षणीय संख्या असलेला हा मतदारसंघ ठाकरे गटाच्या उमेदवार vaishali darekar यांच्यासाठी महत्वाचा तर shrikant shinde यांची चिंता वाढवणार आहे. जितेंद्र आव्हाड हे येथील विद्यमान आमदार आहेत. मागच्या निवडणुकीत तब्बल साडेतीन लाख मतांनी जिंकलेले shrikant shinde या मतदारसंघात पिछाडीवर पडले होते. यावेळीही मतदानानंतर shrikant shinde हे कळवा मुंब्रा मतदारसंघातून पिछाडीवर पडल्याचे संकेत मिळत आहेत. तर vaishali darekar यांना येथून बऱ्यापैकी आघाडी मिळाली आहे. एकंदरीत kalyan loksabha मतदारसंघातील चित्र पाहिल्यास येथील लढाई shrikant shinde यांच्यासाठी जेवढी सोपी असल्याचं बोललं जात होतं तेवढी ती सोपी नव्हती असं मतदानानंतर दिसून येत आहे. vaishali darekar या नवख्या असल्या तरी त्यांना येथील काही विधानसभा मतदारसंघात shrikant shinde यांना कडवी टक्कर दिली आहे.
मात्र या मतदारसंघातील शिंदे गट आणि भाजपाच्या एकत्रित ताकदीसमोर ठाकरे गट आणि vaishali darekar यांचे प्रयत्न कमी पडल्याचं दिसत आहे. त्यामुळे इथून shrikant shinde हे विजयी होण्याची शक्यता अधिक आहे. मात्र त्यांना दोन हजार एकोणीस एवढं मताधिक्य मिळण्याची शक्यता दिसत नाही. आता कल्याणमध्ये shrikant shinde सहजपणे जिंकतील की vaishali darekar त्यांना धक्का देतील याबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.